गोकुळ शिरगाव पोलिसांनी शुक्रवारी केलेल्या धडाकेबाज कारवाईत एकाला गावठी पिस्तूल आणि जिवंत राऊंडसह अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार करण्यात आली आहे. पोलिसांनी शुक्रवारी पंचतारांकित औद्योगिक वसाहत परिसरात छापा टाकून गावठी पिस्तूल आणि जिवंत राऊंडसह एकाला अटक केली आहे. आरोपी दत्तात्रय कृष्णात पाटील हा त्याच्या सिल्वर रंगाच्या वॉक्सवॅगन पोलो कारमधून फिरत असताना पोलिसांनी त्याला अडवलं. तपासात एक स्टील बॉडी असलेली गावठी पिस्तूल आणि एक जिवंत राऊंड सापडला असून एकूण 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक TJ Magdum यांच्या पथकानं केली आहे. गोपनीय आमदार इजाज शेख यांच्या माहितीच्या आधारे ही कारवाई पार पडली.